नमस्कार, Tuhi re majha mitwa या सिरियलचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत Tuhi re majha mitwa या सिरियलमध्ये इथे अर्णव फोनवर बोलत असतो किरण नावाच्या व्यक्तीसोबत. आता किरण म्हणजे नक्की कोण म्हणून ईश्वरी विचारण्याचा प्रयत्न करते, तर तो तिला काहीही उत्तर देत नाही. का तू एवढे मला प्रश्न विचारते असं तसं बोलून तो विषय तो टाळून देतो. आणि एक पिंक कलरचं फोल्डर असतं, ते किरणचं असतं, ते तिला द्यायचे म्हणून तो शोधत असतो. आणि इथे तिचं फोल्डर तुमच्याकडे काय, तर तो म्हणतो की एकदम महत्त्वाची फाईल आहे, मीटिंग आहे, तर तिच्यासाठी हे लागणार आहे असं म्हणत तो ती फाईल आता सोबत घेऊन जायचं ठरवतो. इथे ईश्वरीला किरण म्हणजे कोण याचं कानोसा घ्यायचं पडलेलं असतं. तो इतका हळूहळू बोलत असतो, तिला ऐकायला येत नाही. ती कानोसा घेत असते, तर अर्णव तिच्याकडे पाहतो. फारच विचित्र वाटतं त्याला. तो तिच्या मागणं जाऊन तिला विचारतो, तू तिकडे काय पाहत आहेस? तर ती सांगते, काय नाही, मी ना तुमच्या शर्टला काहीतरी लागलं होतं ते पाहत होते. खरं तर इथे सगळ्यांना इतकी कॉमेडी हसायला येईल ना असा सीन असतो. आणि अर्णव तिला म्हणतो, बस झाली तुझी आता ही जी काही चाललेली आहे ना डिटेक्टिव्हगिरी, जा आणि माझ्यासाठी ब्लॅक कॉफी घेऊन ये. इथे ईश्वरी तरी पण फोनवर हा काय बोलतोय ते ऐकण्यासाठी हळूहळू कानोसा घेत चाललेली असते. ती दारातनं पाहते, पाहिल्यानंतर लगेचच अर्णव तिला म्हणतो, कॉफी हवी मला, आणतेस का? तर ती पटकन कॉफी आणायला पळते. इकडे वल्लवीने भंगारवाला शोधून काढलाय आणि त्याला सांगितलंय, तू जी माझी पेटी घेऊन गेलाय भंगारमध्ये, त्या पेटीत माझी महत्त्वाची गोष्ट आहे, ती पेटी शोधून मला वापस आणून द्यायची. हे पैसे शोधण्यासाठी आणि शोधून आणल्यानंतर याच्यात दुप्पट पैसे मी तुला देईन असं म्हटल्यानंतर भंगारवाला म्हणतो, मी तर कधीच असं भंगार घेतलं किंवा दिलं नाही ज्याच्यामुळे मला इतका प्रॉफिट होत आहे. मला नक्कीच आवडेल तुमची पेटी शोधण्यासाठी. आता मी ज्या डीलर्सला भंगार दिला आहे त्यांच्याकडनं ती पेटी शोधण्याचा प्रयत्न करतो. मग आम्ही त्याला म्हणते, लवकरात लवकर पेटी माझ्यापर्यंत आणा, तुम्हाला रग्गड पैसे देऊन खुश करून टाकते. तर तो भंगारवाला म्हणतो की हो मग मी लवकरात लवकर पेटी शोधतो आणि तुमच्यापर्यंत घेऊन येतो. वल्लवीचं स्वप्न त्या पेटीत दडलं आहे, ते पेटीत लवकर भेटली पाहिजे. इकडे ईश्वरी ब्लॅक कॉफी घेऊन अर्णवकडे येते आणि त्याला ती कॉफी प्यायला देते. तरीही तो फोनवरच बोलत असतो आणि मी लवकरच येतोय मीटिंगला, आपण ठरल्या ठिकाणी भेटू असं म्हणत अर्णव फोन बंद करतो. ते ईश्वरीला प्रश्न पडतो, हे नक्की कुणाला भेटायला जात आहे? तर इथे अर्णव कॉफी टेस्ट करतो, तर कॉफी इतकी प्रचंड कडू असते, तर तो तिच्यावर चिडतो. तर ती म्हणते, ब्लॅक कॉफीत शुगर नसते, मग ती कडू लागणारच ना. पण तो म्हणतो, नाही, रोज नाही लागत कडू, आज जास्तच लागली. तर ती सांगू लागते, माझा मित्र आहे ना तो नंदू, त्याचा फोन आला होता, त्याच्याहून फोनच्या नादामध्ये बहुतेक मी 2 तास कॉफी टाकली म्हणूनच एवढी कडू लागते. तर तो तिच्या हातावरती कॉफी टेकवतो. मला ना तुझ्या नंदूच्या आणि तुझ्या गोष्टी ऐकण्यात इंटरेस्ट नाही असं म्हणत तो मी चालले ऑफिसला असं सांगतो.
इकडे मात्र राकेश आता पत्ते खेळायला बसलेला असतो. जुगार खेळून त्याला पैसे दुप्पट करायचे आहे. भंगारवाल्याने त्याला 1000 रुपये दिले, त्या हजाराचे 10,000, 10,000चे 10 लाख बनवायचे. स्वप्न तर फार मोठी आहे. 3 किंग आलेले असतात, त्यांच्या जीवावरती हा पैसे लुटवत असतो, लावत असतो, खूप खुश असतो तो. आता लवकरच मी 4-5 लाख रुपये कमवेल आणि त्या दादाच्या तोंडावर मारेल. नशीब दादाचं किती चांगलं, दादाचा फोनही आला. दादाचा फोन तो कट करून टाकतो. पण मग दादाचा मात्र संताप झालेला असतो. हा गुंड प्रवृत्तीचा माणूस माझा फोनही उचलत नाही, इतका लबाड कसा हा, आता याच्या घरातच जाऊया असं म्हणत दादा आता घरात जाणार. घरामध्ये छान प्रकारे अंजली आणि ईश्वरी गप्पा मारत बसलेले असतात. खरं तर ईश्वरीला विचारायचं आहे, किरण नावाची मुलगी तुमच्या आयुष्यात कोणी किंवा आहे का होती असं, तर ती सांगू लागते, लहानपणी ना अर्णवची बेस्ट फ्रेंड होती किरण, त्याला खूप आवडायची. एकदम गुलाबी गुलाबी गाल, घारे घारे डोळे, गुलाबी गुलाबी ओठ, जणू काही बाहुलीच, इतकी छान आहे ना ती. आणि तिच्यासोबत हा दिवसभर रात्रभर खेळत बसायचा, अशी त्याची परिस्थिती होती. बळजबरी आई त्याला घरी आणायची. हे ऐकल्यानंतर तर ईश्वरी आणखी जास्त इन्सिक्युअर होऊ लागते. हा बहुतेक त्याच किरणला भेटायला गेला आहे म्हणून तिला भीती वाटत असते. <coughs> बघता बघता तिथे माने आलेले असतात. खरं तर त्यांना पाहून अंजली घाबरते. मग ते सांगू लागतात, मला वकील साहेबांना भेटायचे आहे, आमची महत्त्वाची केस आहे, पैशासंदर्भातच मला त्यांच्याशी बोलायचं आहे. इथे ईश्वरी आणि अंजलीला कळे ना आता हे काय प्रकार आहे. पण आपल्या अंजलीला मात्र माहिती होतं की दादा नावाच्या व्यक्तीचा फोन यायचा, त्यांच्याशी फोनवरती बोललेली पण होती, नक्कीच हे तेच आहे. आणि मग ती लगेचच त्यांना बसायला सांगते. तर ते सांगू लागतात, मला पाणी प्यायचं होतं, थोडं पाणी मिळेल का? आणि साहेब लवकरच येणार आहे, त्यांनी मला तसं सांगितलं होतं, मी थोडा वेळ त्यांची वाट बघत इथे बसतो. तर अंजली म्हणते, हो काय हरकत नाही. आणि अंजलीला इथे ईश्वरी किचनमध्ये घेऊन जाते, 2 मिनिट इकडे आता आहे म्हणत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न ती करणार इकडे. आता इकडे मात्र छान प्रकारे डाव रंगलेला असतो, आपण जिंकणार, हे सगळे पैसे आपल्याला मिळणार. आणि बघता बघता शोचा टाईम होतो. ते 3 किंग तिथे ठेवून हे सगळे पैसे माझे असं म्हणत टेबलावरच्या पैशांना डोळे भरून मन भरून पाहत सगळे पैसे माझे म्हणत ओरबडणार. तेवढ्यामध्येच तिथे दुसरा जो मुलगा असतो तो त्याला सांगतो, थांब, तुझ्यापेक्षा भारी पत्ते माझ्याकडे आहे. तर कुठले पत्ते? एक्का परत एक्का परत एक्का, 3 एक्के असं म्हटल्यानंतर त्याने सगळे पैसे माझेच असं म्हणत सगळे पैसे स्वतःकडे घेतले. इथे मात्र आता एक फोटो आला आहे. तो फोटो पाहून इथे राकेशच्या तळपायाची जमीनच सरकली, कारण त्या फोटोत हा जो दादा आहे तो त्यांच्या घरात बसला आहे अंजलीच्या बाजूला.
हे पाहिल्यानंतर तो घाबरतो. खरं तर दादांना आता त्यांच्या मोठ्या डॉनचा फोन आला आहे, त्याला जिथे कुठे असेल तिथून उचलून आणायचं. मग तो म्हणतो ठीक आहे, मी लवकरच येतो. ईश्वरी म्हणते मला जरा विचित्र वाटतं हे सगळं प्रकरण, तुम्ही तुमच्या मिस्टरांना फोन करून विचारा बरं. तर ती फोन करते एकदा, दोनदा, तीनदा, तो काही फोन उचलेनासं होतो. ईश्वरीला मात्र आता नक्की कळलं आहे की हे पैसे मिळून त्याच व्यक्तीला द्यायचे आहे जो इथे आला आहे, त्याच्यासाठीच तो चोरी वगैरे सगळं करत होता. आणि मग इथे माने सांगू लागतात की तुमचे मिस्टर आले की त्यांना कळवा, माने येऊन गेले, त्यांना 10 लाखाची गरज आहे, 10 लाख लवकरात लवकर हवे आहे. तर ती म्हणते हो माझे मिस्टर नक्कीच करतील, मी त्यांना सांगते. असं म्हणत ते गुंड तिथून निघून जातात. आजी दारातच येत असते. आजीने त्या गुंडांना पाहिलं, फारच विचित्र वाटतं. तर ती म्हणते अगं ते क्रिमिनल लॉयर आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे असे क्रिमिनल लोक येत असतात. आजी मात्र म्हणते हे फारच विचित्र आहे, मला काही पटेनासं झाले, नक्की जावई बापू काय करताय त्यांना विचार बरं तू. असं म्हणून आजी आता इथे अंजलीला प्रश्न करत असते. त्याच्यावरती इथे ईश्वरी म्हणते आजी तुम्ही डॉक्टरकडे जाऊन आलात, तुमचे गोळ्या औषधं वगैरे सगळे दिले ना, काय सांगितलं डॉक्टरने? डॉक्टरने फक्त आराम करा, एक गोळी बदलून दिली असं सांगत आजीला अंजली म्हणते चल बरं आजी तू गोळी खा आणि आता आरामच कर, मी तुझ्यासोबत येते. मग त्या दोघीजणी रूममध्ये जातात. इथे ईश्वरी फोन करत असते अर्णवला, किरणसोबत कुठे गेला आहे तो शोध लावायचा डिटेक्टिव्ह बाईला. मग ती फोन करून पाहते पण तो फोन उचलत नाही. इथे मग ती आकाशला कॉल करते आणि विचारू लागते की कुठे आहे सर, त्यांच्याशी बोलायचे. तर ते ऑफिसलाच आले नाही असं समजल्यानंतर ते बिचारी आणखी जास्त शॉक होते. माझ्याशी खोटं बोलून ऑफिसला चाललो आहे, नक्की गेले कुठे, त्यांचा शोध लावायला हवा असं म्हणत ती आता चिंताग्रस्त पडते. संध्याकाळ झाल्यानंतर इथे अर्णव घरी येतो. अर्णवला पाहून ती वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारत असते. तर तो तिला म्हणतो तू जरा विचित्र वागते असं नाही वाटत का? तर ती म्हणते नाही नाही, तुमची काळजी घेते मी, त्याचा कोट घेते, त्याच्या कोटला मी ठेवते, तुम्ही आवरा असं म्हणत ती कोटचा वास घेऊ लागते. परफ्यूम जरा वेगळा येतोय आणि मग ती कपाटातल्या ड्रॉवरमध्ये पटकन खोलते, दुसरा परफ्यूम काढते, त्याचा स्मेल घेते. ह्या दोन्ही स्मेलमध्ये फरक आहे. मग ती इमॅजिन करू लागते, बहुतेक ते किरणकडे गेले असेल, तो ऑफिसला निघतोय सांगत किरणने फोन केला असेल, ती रुसली म्हटल्यावर तिला भेटायला हा पठ्ठ्या गेला असेल तिथे आणि ती रागवलेली असते, किती उशिरा आला असं असं तसं. मग तो तिला जवळ घेतो, मिठीत घेतो, तिच्याशी बोलत बसतो, गप्पा मारतो, त्याच्यामुळेच तो परफ्यूमचा वास येत असेल. आणि तिला मिठी मारल्यानंतर इथे आपली ईश्वरी जोरात चिरकून उठते आणि त्या आवाजाला घाबरून अर्णव तिथे येतो. काय झालंय असं म्हणत तर ती म्हणते नाही नाही काय नाही झालं. खरं तर ती सांगतच नाही तिने काय स्वप्न पाहिलेलं असतं. इथे तिच्या डोक्यात तेच खूळ भरले. तिने आता अर्णवच्या खिशातनं चावी तिजोरीची काढली. तिजोरीत नक्कीच काहीतरी लपवून ठेवलं असेल.
जे किरण संदर्भात असेल असं तिला वाटतं. मग ती ते खोलते, त्याच वेळेला पाठीमागून अर्णव येतो आणि तिला विचारतो, काय झालं, काय करतेस? तर ती म्हणते, काय नाही. इथे आता ती सत्य सांगणार का? आणि दिवसभर अंजली कॉल करते राकेशला, पण राकेश काय आलेला नसतो. मग ती रात्री बघते की राकेशला इतकी मारहाण एका व्यक्तीने केलेली असते आणि त्याची ती अवस्था पाहून त्याला काळजीने विचारते. तर तो सांगतो, 10 लाखाची गरज आहे, जर दिले नाही तर ते लोक माझा जीव घेतील. तर ती म्हणते, थांबा, मी अर्णवशी बोलते आणि पैसे मिळवून देते. अर्णवला सकाळी ती पैसे मागते आणि आता अर्णव तिला पैसे देणार नाही ह्या गोष्टीतून अंजली आता रुसणार, त्या दोघांमध्ये वाद निर्माण होणार. त्या वादाचं पुढे काय रूपांतर होतं हे सगळं काही पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया. चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.